नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल Pro_capitalMotivationalला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जेव्हा आवड आणि स्टाईल एकत्र येतात, तेव्हा एक अशी यशोगाथा लिहिली जाते की जग पाहत राहते. Nagpur च्या डॉली चायवालानं हे सिद्ध केले आहे की कोट्यावधींची उलाढाल करण्यासाठी पदवीची आवश्यकता नसते, तर डिलिव्हरी आणि वेगळा देखावा लागतो. बिल गेट्सना चहा देण्यापासून सुरू झालेली ही कामगिरी आता कॉर्पोरेट मॉडेलमध्ये बदलली आहे आणि देशभरात पसरली आहे. शिक्षणापेक्षा स्टाईल जास्त आहे. सोशल मीडिया सुपरस्टार DollyChaiwala मर्यादित औपचारिक शिक्षण घेऊ शकते, परंतु डिजिटल साक्षरतेत तो अतुलनीय आहे. त्याची विशिष्ट चहा सांडण्याची शैली, अनोखी केशरचना आणि चष्मे हे केवळ दिखावा नाहीत, तर ते एक विचारपूर्वक तयार केलेले सिग्नेचर ब्रँड बनले आहेत. आज डॉलीभाई फक्त चहा विकत नाही, तर लाखो लोक फॉलो करत असलेली त्यांची ओळख विकत आहे. चायवाला फ्रँचायझी किंग बनतो. संख्यांचा खेळ. डॉलीभाईच्या व्यवसाय मॉडेलचे विश्लेषण करताना बाजारातील तज्ज्ञ गोंधळले. त्याच्या लोकप्रियतेचा फायदा घेण्यासाठी त्यानं डॉली चायवाला ब्रँडसाठी फ्रँचायझी सुरू केली आणि त्याचे परिणाम आश्चर्यकारक होते. उच्च मागणी. फ्रँचायझी सुरू होताच देशभरातून दोन हजार पाचशेहून अधिक अर्ज आले. फ्रँचायझी विस्तार. अहवालांनुसार दोनशेहून अधिक लोकांनी ब्रँडवर विश्वास व्यक्त केला आहे आणि भागीदारी केली आहे. कोटींमध्ये महसूल. जरी फ्रँचायझीची मूळ किंमत दहा लाख रुपये मानली गेली, तरी डॉलीभाईनं केवळ त्याच्या ब्रँड व्हॅल्यूमधून थेट वीस कोटी रुपये उत्पन्न मिळवले आहे. मत्सर विरुद्ध यश. ट्रोलिंगला योग्य उत्तर. डॉलीभाईच्या अभूतपूर्व यशानं सोशल मीडियावर एक नवीन वादविवाद सुरू केला आहे. एक वर्ग असा आहे जो त्याच्या विचित्र दृष्टिकोनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतो आणि त्याच्या यशाबद्दल अस्वस्थ वाटतो. परंतु व्यवसाय तज्ज्ञ म्हणतात, जेव्हा तुमचा ब्रँड विकायला लागतो, तेव्हा आवाज आणि निषेध स्वाभाविक असतो. डॉलीनं तिच्या प्रसिद्धीसाठी तिच्या ट्रोलिंगला शस्त्र बनवले आहे. Hashtag DollyChaiwala, hashtag motivational.